Sanjay Shirsat नेहमी त्यांच्याच वक्तव्यानं चर्चेत असतात. आता पुन्हा एकदा त्यांनी एक वक्तव्य केलंय, त्यामुळे चर्चा सुरू झाली आहे. डीजेमुळे त्रास होतो, डीजेऐवजी बाहेरगावचे भारी बँड पथक आणि ढोल पथकावरती भर लावा, ऐकायला बघायला छान वाटतं. पैशांसाठी व्यासपीठावर नेते आहेत, त्यांनी नाही दिले तर शेवटी मी आहेच, माझी बॅग उघडीच आहे, आपण व्हिडिओची चिंता करत नाही, असं पालकमंत्री Sanjay Shirsat यांनी सांगितलं. तर व्यासपीठावरून केलेल्या या वक्तव्यामुळे सभागृहामध्ये एकच हशा पिकला. शिरसाट यांच्या या विधानामुळे उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये देखील आनंदाची प्रतिक्रिया उमटली. सांस्कृतिक कार्यक्रमांना चालना देण्यासाठी ते नेहमीच तयार असल्याचा संदेश त्यांनी दिला. तर संजय राऊत यांनी पैशानं भरलेली बॅग आणि Sanjay Shirsat यांचा व्हिडिओ जो काही ट्विट केला होता, त्यानंतर Sanjay Shirsat यांनी पुन्हा त्याच पैशाच्या बॅगवरून केलेलं विधान चर्चेचा विषय बनलंय.
40 गावचे बँड मागवा ना, वैजापूरच्या मग कुठलच्या बँड मागवा. पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Kishori Pednekar आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. किशोरीताई, स्वागत. ज्या प्रकारामुळे Sanjay Shirsat यांच्यावरती टीका झाली, आरोप झाले, अगदी त्यांच्या मंत्रिपदावरती सुद्धा गंडांतर येईल अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच पैशानं भरलेल्या बॅगेचा उल्लेख त्यांनी पुन्हा एकदा आपल्या भाषणामध्ये केलाय. काय यावरती प्रतिक्रिया?
नाही, मुळामध्ये त्यांच्या मंत्रिपदावर गंडांतर येणार नाही याची पुरेपूर शिंदे साहेबांनी काळजी घेतली. अगदी हट्ट काय धरला आणि काय आणि काय, परंतु यांच्या नुसती बॅगच उघडी नाही तर यांची लाज उघडी आहे. यांना काय ती राहिलीच नाहीये. जनतेला इतकं गृहीत धरलंय आणि जी जनता समोर आहे, जी जनता हे ऐकते ते टाळ्या वाजवते, अशा लोकांना प्रोत्साहन देते. मग तुम्ही काय विचार करताय की हा संपूर्ण महाराष्ट्राचा हे बदल होईल? कसा बदल होईल? जर जनतेनेच जाब नाही विचारला, ज्या मतचोरीचा जो काही प्रकरण चाललंय आणि त्याच्यावर कडी म्हणजे जे त्यांचे अर्धे उघडे नागडे फोटो आणि ती बॅग ज्या पद्धतीने करताय, याचा अर्थ त्यांनी सगळ्यांना गृहीत धरलंय. तुम्ही काहीही करा, आम्ही काहीही करू, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही. कारण का दिल्ली आणि महाराष्ट्र आमच्या हातात आहे. हा माज आहे, माज आहे.
बरं, पण ताई, काही दिवसांपूर्वी ते पैसे नाहीत माझे कपडे होते अशी सारवासारव जे Sanjay Shirsat करत होते, ते आता स्वतःच म्हणतायत की माझी पैशानं भरलेली बॅग उघडी आहे. त्यामुळे एक प्रकारे ते मान्यच करतायत का की हो त्या बॅगेमध्ये पैसेच होते म्हणून?
नाही ना, याचाच देवाभाऊनी आता विचार करावा ना.
देवाभाऊंचं फार सगळीकडे कौतुक होत आहे, कौतुकास्पद काम होत आहे. याचा त्याने विचार करावा ना की हा माणूस किती खोटा बोलतोय. आणि असे खोटारडे, असे लबाड, ज्यांना लाज लज्जा काहीच नाही राहिली, त्या लोकांना मंत्रिपदात ठेवायचं का? महाराष्ट्राची, उभ्या महाराष्ट्राची लाज काढतायत सगळीकडे. मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवाभाऊ यांनी विचार करावा.
जी किशोरीताई, धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात आणि प्रतिक्रिया दिलीत. तर Sanjay Shirsat यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना एक अजब वक्तव्य केलं. काही दिवसांपूर्वी पैशानं भरलेली त्यांची बॅग, त्याचा व्हिडिओ जो काही व्हायरल झाला, त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा त्याच पैशानं भरलेल्या बॅगचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये केला. जर डीजे किंवा इतर बँड मागवायचा असेल तर काही चिंता करू नका, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडी आहेच, असं Sanjay Shirsat एका कार्यक्रमात म्हणाले.